पिंट्या शेठ यांचं सुरुवातीला अभिनंदन, त्यांनी द्वितीय क्रमांकाचं मा- मानकरी ठरलेले आहेत त्यात.
धन्यवाद धन्यवाद.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
आज अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे, त्यामध्ये आमचा द्वितीय क्रमांक लागलेला आहे.
द्वितीय क्रमांक आलेला आहे.
नंबर हा थोडा पॉईंट वरतीच गेला, एक मिनिट सोळा सेकंदाला पहिल्या दुसऱ्या नंबरच्या दोन्ही गाड्या बसल्या.
हा. सोळाशे बसल्या. हा.
आज
शर्यत क्षेत्रामध्ये जर हारजीत असतेच, थोडंफार मागं पुढे असतं, पण अं, तरी सुद्धा तुम्ही जिद्दीने एवढं म्हणजे
हा हारजीत होत. हा म्हणजे सांगायचं म्हणणं कसं आहे, थोडा संयम पाहिजे.
हा संयम पाहिजे, बरोबर.
आम्ही दुसरी शर्यत झाली बिरवाडीत, तिथं गाडी फेल गेली.
हा. फेल गेली, बरोबर.
तिसऱ्या शर्यतीला आम्ही थोडा थांबलो, थोडा अभ्यास घेतला आणि आज उतरवली गाडी.
थांबले. हा.
आज नंबरात धावली, नंबरात धावली.
आज नंबर बसलेला आहे आणि पुढच्या वेळेला आपला पहिला बसणारच फायनलला, गॅरंटी आपल्याला.
शंभर टक्के.
आज सुद्धा बसलाच असता. हा, आज वा- म्हणजे होताच नंबर होताच तुमचा.
हो शंभर टक्के. आज कसं म्हणजे थोडा संयम बाळगला आणि थोडा बदल केला आणि उतरवली गाडी, नंबरात धावली.
हा, हा बदल केला, बरोबर आहे. नाही तर आज नंबर होताच आपला.
फायनलच हा. हा संध्याकाळी पार्टी जोरात होणार धूमधडाक्यात.
पार्टी होणार ना माझ, पार्टी जोरात होणार. बरं, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पुढच्या वेळेला फायनल बसली पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
हा हा.
शंभर टक्के तुमचा आशीर्वाद असल्यावर होणार.